नमस्कार. फार्मगुरू ब्रँडच्या C Fodder सुबाभूळ लागवडीची माहिती. प्रथमतः एक किलो बियाण्यासाठी दोन लिटर पाणी उकळून घेणे व नंतर पाच मिनिट थांबवून तापमान सत्तर ते ऐंशी डिग्री सेल्सिअस झाल्यावर पाच मिनटं बियाणे भिजत ठेवणे. नंतर कागदावर उन्हात किंवा सावलीत सुकवणे. साधारणपणे जमिनीची पूर्व मशागत उभी व आडवी नांगरट करून घेऊन त्यानंतर कुळवाच्या दोन पाळ्या घ्याव्यात व दुसऱ्या कुळवाच्या पाळीपूर्वी एकरी सात ते आठ टन कुजलेले शेणखत टाकून कुळवाची पाळी करून घेणे. नंतर ट्रॅक्टरच्या किंवा बैलाच्या साहाय्याने तीन फुटाची ऊसासारखी सरी पाडून घेणे. सरीमध्ये पाणी सोडून वापसा आल्यानंतर सरीच्या पोटाच्या वरील बाजूस सरीच्या दोन तृतीयांश भाग खाली सोडून व पाण्याचा ओलावा पोचेल अशा ठिकाणी दोन ते तीन बिया अर्धा ते पाऊण इंच खोलीवर टोकावे. टोकन केलेल्या भागावरून पाणी जाऊ नये याची काळजी घ्यावी. सरीच्या एका बाजूस एक फुटाच्या अंतरावर टोकावे. काही शंका असल्यास मिस कॉल करा नव्वद एकवीस अठ्ठावीस double zero double zero. Farmguru Pune.